गॅस्ट्रोपासून कुत्र्याला वाचवण्यासाठी आणि तो निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असलेली सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आहे. ताबडतोब पशुवैद्यकाशी संपर्क साधा. स्वतः कोणताही उपचार करण्याचा प्रयत्न करू नका. जे डॉक्टर सांगतील तोच उपाय करा. डॉक्टर त्याला झालेले संक्रमण, संसर्ग आणि निर्जलीकरण, डिहायड्रेशन तपासतील आणि योग्य उपचार सुरू करतील, ज्याने तो लवकर बरा होईल. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कुत्र्याला काही तास पाणी आणि अन्न देऊ नका. हे का करायचे तर पोटाला आराम देण्याचे आणि नंतर हलका आहार जसे की शिजवलेला भात आणि दही डॉक्टरांना विचारूनच द्या. लक्षात ठेवा, गॅस्ट्रो हे कधी कधी गंभीर असू शकतो, म्हणून लक्षणे दिसतात वेळेवर डॉक्टरांची मदत घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या डॉगला गॅस्ट्रो का का होऊ शकतो याच्याबद्दल काही पॉइंट्स मी तुम्हाला सांगतो. आहारातील निष्काळजीपणा, कुत्र्याने कचरा, खराब झालेले अन्न किंवा जास्त फॅट असलेले मानवी पदार्थ खाल्ले की तो बिमार पडतो. त्याची जन्मल्याच्या नंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य वेळी डिवॉर्मिंग न करणे किंवा डिवॉर्मिंगला उशीर करणे, जेणेकरून त्यांनी घेतलेलं अन्न किंवा पिलेलं दूध न पचणे आणि पोटात जंत होऊन त्याला जुलाब वगैरे लागू शकतात. विषाणू आणि जीवाणू, व्हायरस अँड बॅक्टेरिया. Parvovirus खास करून पिल्लांमध्ये गॅस्ट्रोचे हे सर्वात गंभीर कारण आहे आणि कोरोना व्हायरस हे सुद्धा सगळ्यात मोठं रिझन आहे गॅस्ट्रो होण्यासाठी. विषारी पदार्थ, काही झाडे, घरगुती रसायनं किंवा मानवी औषधे चुकून खाणे किंवा डायरेक्ट त्याचं तुम्ही डॉग फूड, त्याचं जेवण बदलणं. जेवण कधी डॉगचं हळूहळू चेंज करा, डायरेक्ट चेंज करायचं नाही. आपण डॉग फूड घेऊन येतो आणि डायरेक्ट द्यायला चालू करतो. पहिल्या ब्रीडरनं किंवा ज्याच्याजवळ पिल्ले होते त्यांनी काय दिले काय नाही याची आपण माहिती घेत नाहीत आणि त्याच्यानंतर आपण आणून जे चालू करतो त्याच्यामुळे सुद्धा सडन डाएट चेंजमुळे सुद्धा डॉगला अपचन होऊ शकतं आणि आपला डॉग बिमार पडू शकतो. प्रतिबंधात्मक उपाय, गॅस्ट्रोपासून बचाव करण्यासाठी या गोष्टींचा नियमित वापर करा. वेळेवर लसीकरण, Parvo व्हायरस, डिस्टेम्पर आणि इतर गंभीर रोगांसाठी पशुवैद्यकाने सांगितलेल्या वेळापत्रकानुसार लसीकरण पूर्ण करा. पिल्लांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे नियमित डिवॉर्मिंग. जंत आणि इतर आतड्यांवरील परजीवी गॅस्ट्रोचे प्रमुख कारण आहेत. पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार नियमितपणे जंतनाशकाचे औषध द्या. आहारातील काळजी, संतुलित आहार, कुत्र्यासाठी उच्च गुणवत्तेचे आणि सुरक्षित डॉग फूड वापरा. खाद्यपदार्थांवर नियंत्रण, कुत्रा रस्त्यावरील किंवा बागेतील कचरा, हाडं किंवा अयोग्य वस्तू खाणार नाही याची काळजी घ्या. चॉकलेट, द्राक्षे, मनुके, कांदे, लसूण आणि जास्त फॅट, तेल असलेले पदार्थ देणे पूर्णपणे टाळा. हे आपल्याला डॉगला आपल्या द्यायचंच नाहीये.
स्वच्छ पाणी. कुत्र्याला नेहमी नळाचे नव्हे तर फिल्टर केलेले किंवा उकळून गार केलेले स्वच्छ पाणी पिण्यास द्या. स्वच्छ परिसर. कुत्र्याचे जेवण आणि पाण्याची भांडी रोज गरम पाण्याने स्वच्छ करा. पिल्ल्यांची जागा, जिथे पिल्ले खेळतात किंवा झोपतात, ती जागा जंतुमुक्त ठेवण्यासाठी जंतुनाशक वापरा आणि वापरून स्वच्छ करा. लक्षणे दिसल्यास काय करावे? Actions on symptoms. गॅस्ट्रोची लक्षणं, उदाहरणार्थ तीव्र आणि वारंवार उलट्या होणे, जुलाब होणे दिसल्यास खालील गोष्टी त्वरित करा. पशुवैद्यकाशी संपर्क साधा. लक्षण दिसल्यास त्वरित डॉक्टरांना फोन करून माहिती द्या आणि लवकरात लवकर तपासणीसाठी घेऊन जा. निर्जलीकरण म्हणजे डिहायड्रेशन तपासा. डॉक्टर येईपर्यंत किंवा डॉक्टरपर्यंत नेईपर्यंत कुत्र्याच्या त्वचेची लवचिकता तपासा. मानेसमोरील त्वचा उचलून पहा. ती लगेच खाली गेली नाही तर निर्जलीकरण झालेले आहे. निर्जलीकरण गॅस्ट्रोमध्ये सर्वात धोकादायक असते. आणि अन्न थांबवा. डॉक्टरांचा सल्ला मिळेपर्यंत त्याला अन्न आणि पाणी देऊ नका, सहसा 6 ते 12 तास. यामुळे पोटाला विश्रांती मिळते आणि रिकव्हरीसाठी डॉगला वेळ मिळतो. आणि त्यानंतर हलका आहार द्या. डॉक्टरांनी सांगितल्यावर उकडलेलं भात, दही किंवा अजून याच्यामध्ये डॉक्टर जे ऍड करतील ते, असा हलका आणि पचायला सोपा आहार कमी प्रमाणात सुरू करा. नेहमी लक्षात ठेवा, गॅस्ट्रोचे कारण आणि तीव्रता वेगवेगळी असू शकते. त्यामुळे योग्य निदानासाठी आणि उपचारासाठी पशुवैद्यकीचा सल्ला घेणे आवश्यक आहे. गॅस्ट्रोमधून पिल्लांना बरे करण्यासाठी आणि त्यांचे पचनतंत्र पूर्ववत करण्यासाठी सप्लिमेंट पूरक आहार खूप मदत करतात. महत्वाची सूचना, गॅस्ट्रो झालेल्या पिल्लांना कोणतेही सप्लिमेंट देण्यापूर्वी नेहमी तुमच्या पशुवैद्यकाशी म्हणजे वेटशी सल्ला घ्या. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही सप्लिमेंट किंवा औषध देऊ नका, विशेषतः जुलाब किंवा उलट्या तीव्र असतील तर. पशुवैद्यकीच्या सल्ल्यानुसार तुम्हाला खालीलप्रमाणे सप्लिमेंट तुम्ही वापरू शकता. प्रोबायोटिक्स. प्रोबायोटिक्स आतड्यातील चांगल्या बॅक्टेरिया यांची संख्या वाढवतात. गॅस्ट्रोमुळे आतड्यातील नैसर्गिक संतुलन बिघडलेले असते, ते सुधारण्यास प्रोबायोटिक्स मदत करतात. पिल्लांसाठी फायदे: पचन प्रक्रिया सुधारते, जुलाब कमी होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटी वाढते. उपलब्ध डॉगचे विशिष्ट प्रोबायोटिक प्रोडक्ट्स येतात, त्याच्यामध्ये गटवेल हे एक खूप छान प्रोडक्ट आहे, ते सुद्धा तुम्ही यूज करून बघू शकता. इलेक्ट्रोलाइट्स आणि ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजे ORS. कार्य: तीव्र जुलाब आणि उलट्यांमुळे शरीरातील पाणी आणि क्षार कमी होतात, ज्यामुळे डिहायड्रेशन होतं. इलेक्ट्रोलाइट्स हे क्षार आणि पाण्याची कमतरता भरून काढतात. पिल्लांसाठी फायदे: डिहायड्रेशन टाळते आणि पिल्लांना त्वरित ऊर्जा मिळते.
प्रीबायोटिक्स आणि फायबर कार्य काय यांचं? प्रीबायोटिक्स हे प्रोबायोटिक्ससाठी अन्न म्हणून कार्य करतात आणि त्यांची वाढ होण्यासाठी मदत करतात. उदाहरणार्थ फायबर, भोपळा, पंपकिनची प्युरी शौचास घट्टपणा आणण्यासाठी मदत करते. पिल्लांसाठी फायदे: आतड्यांना आधार मिळतो आणि शौचाची सातत्य सुधारते. उपलब्ध काही व्यावसायिक डॉग फूड प्रीबायोटिक्स, उदाहरणार्थ FOS असतात किंवा प्युरी पावडरच्या रूपात वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मिळतात. तर भोपळ्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून पिल्लांचा जो जुलाब आहे तो घट्ट होतो आणि त्याचं नॉर्मल जुलाब चालू व्हायला मदत होते. आतड्यांना शांत करणारे पदार्थ, गट स्मूथनिंग एजंट्स. हे पदार्थ आतड्यातील अस्तरांना, लाइनिंगला आराम देतात आणि जळजळ, इन्फ्लामेशन कमी करतात. उदाहरणार्थ कोलिन किंवा पेक्टिन असलेले सप्लिमेंट हे जुलाबावर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करतात. अंतिम सल्ला: पिल्लांच्या वजनानुसार, गॅस्ट्रोची तीव्रतेनुसार योग्य डोस ठरवण्यासाठी तुमच्या पशुवैद्यकाशी बोला. तेच तुमच्या पिल्लांसाठी सर्वोत्तम आणि सुरक्षित सप्लिमेंट सुचवू शकतील. तरी मी तुम्हाला काही प्रोडक्ट सांगतो. झॅप हे कॅनल वॉश आहे. याने जर तुम्ही फरशी तुमच्या पिंजरा व्यवस्थित पुसून घेतला तर 99% Parvo व्हायरस मरतात. लिव्हर टॉनिक. लिव्हर टॉनिक जर तुम्ही जेवणाच्या अगोदर दिलं तर पिल्लाचं लिव्हर फंक्शन चांगलं करतं, जेणेकरून पिल्लू हेल्थी आणि हॅपी राहतं. गटवेल पावडर हे मी वापरलेलं आजपर्यंत सगळ्यात चांगलं आणि स्वस्त असं प्रीबायोटिक प्रोबायोटिक पावडर आहे. हे यूज करून सुद्धा तुम्हाला खूप छान रिझल्ट येतो. आणि सगळ्यात शेवटला थोडासा कॉस्टली आहे हा रॉयल कॅननचा रिकव्हरी can. असं प्रोडक्ट अजून जवळपास दुसऱ्या कंपन्यांचे सुद्धा भरपूर आहेत, पण 100% रिझल्ट जर आपल्याला मिळवायचा असेल तर रॉयल कॅननचं हे रिकव्हरी फूड जर आपण आपल्या डॉगला जेव्हा त्याची जुलाब आणि उलटी थांबत तेव्हा जर दिलं तर त्याचं झालेला लॉस भरून काढण्यासाठी खूप महत्वाचं होतं आणि हेल्प करतं. आशा करतो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.